नमस्कार, Rani's kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंगणवाडीतल्या सुकडीचे लाडू. तर ही सुकडी जी आहे ही अंगणवाडीत भेटते. याचे लाडू खूप पौष्टिक असतात. तशी ती खाल्ली जात नाही म्हणून आपण आज त्याचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी हे खोबरं घेतलंय, 2 वाट्या खोबरं घेतलं तर 1 वाटी सुकडी आणि 1 वाटी खारीक पावडर घ्यायची आहे. नंतर 1 वाटी गूळ, नंतर हे सूर्यफुलाच्या बिया आहेत, काजू, बदाम, हे भोपळ्याचे बिया आहेत. हे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला आवडतील ते आणि आवडतील तेवढे घालू शकता. त्यानंतर डिंक आणि हे पाव किलो तूप आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूयात. मी कढई गरम करायला ठेवते गॅसवर आणि कढई गरम होईपर्यंत आपण खोबरं मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहोत. हे बघा, खोबरं असं मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचे आधी. आता आपले खोबरं पण बारीक करून झालेले आहे आणि कढई पण आपली गरम झालेली आहे. मी 2 चमचे तूप टाकून घेतले कढईत. तूप गरम होऊन द्यायचे चांगलं. तोपर्यंत मी काजू आणि बदाम मिक्सरला फिरवून घेतेय. अगदी बारीक नाही करायचे, फक्त शेंगादाण्याचा कूट करतो तसे फिरवून घ्यायचे. हे बघा, काजू आणि बदाम मी मिक्सरला फिरवून घेतलेत. आता आपलं तूप पण गरम झालेलं आहे. आता आपण डिंक तळून घेऊयात. डिंक थोडा थोडा टाकून तळून घ्यायचा आहे, एकदम नाही टाकायचा आहे सगळा. एकदम टाकला की चांगला तळला जात नाही डिंक. बघा, आता सगळा डिंक आपला तळून झालेला आहे. आता मी तो काढून घेते भांड्यात. आता मी कढईत अजून थोडंसं तूप टाकून घेते. आणि त्यात भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि आपण जे काजू बदाम मिक्सरला फिरवले होते ते टाकून परतून घ्यायचे आपल्याला चांगलं. हे तुपात चांगलं परतून घेतलं ना की खराब होत नाही आपले लाडू. महिनाभर तरी लाडूंना काही होत नाही तोपर्यंत मग हे काजू बदाम खवट होत नाहीत, असेच्या असे लागतात. आणि तळल्यामुळे परतून घेतल्यामुळे काय होतं, क्रिस्पी पण होतात, त्यामुळे चवीला पण छान लागतात ते. म्हणून तुपावरती आपल्याला परतून घ्यायचे हे ड्रायफ्रूट्स चांगले. हे बघा आपले ड्रायफ्रूट्स पण चांगले परतून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते भांड्यात, डिंकाच्या भांड्यातच काढते मी हे. ड्रायफ्रूट झाल्यानंतर ना आपल्याला हे खोबरं हलकंसं भाजून घ्यायचंय, म्हणजे आपले लाडू लवकर खराब होणार नाहीत. हलकासा परतून घ्यायचे फक्त, जास्त नाही. हे बघा खोबरं आपलं भाजून झाले. आता ते मी काढून घेतेय. वेगळ्या भांड्यात काढायचे आपल्याला आता हे. खोबरं भाजल्यानंतर ना आपण एक चमचाभर तूप घेऊन खारीक पावडर भाजून घेणार आहोत. तुपावरती हलकंसं भाजून घ्यायचंय फक्त. अगदी एक मिनिटभर भाजायची आहे. आणि आता हे पण मी वेगळ्या भांड्यात काढून घेतेय. आता सुकडी भाजून घ्यायची आपल्याला. ही पण अगदी एक मिनिटभर भाजायची तुपावरती चांगली. सुकडी ही चवीला गोड असते, त्यामुळे आपल्याला ह्या लाडूला गुळाचं प्रमाण कमीच ठेवायचंय. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा आपलं आता सुकडी पण चांगली भाजून झालेली आहे. आता हे मी खारीक पावडर ज्यात काढली होती त्यातच काढून घेतेय.
आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे. तर काय करायचंय, मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे खोबरं 2 चमचे खोबरं घेते मी आणि नंतर ना ही सुकडी आणि जी खारी पावडर आहे ही घ्यायची भांड्यात. त्यानंतर गूळ घालायचा आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे चांगलं बारीक, कारण खोबरं पण आपलं जरासं मोठं आहे. त्यानंतर ना सुकडी पण भरड आहे सुकडीची, तर ते लाडू बांधले जाणार नाहीत, त्यासाठी हे असं मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचे आपल्याला पूर्ण. हे बघा, मिक्सरला फिरवल्यानंतर ना आपलं खारीक, खोबरं, सुकडी आणि गूळ हे असं होतं. हे बघा, अगदी सहज लाडू बांधला जातो. आता मी उरलेलं पण सगळं मिक्सरला फिरवून घेते. आता आपण सगळं साहित्य एकत्र करून घेऊयात. माझा हा डिंक बारीक होता त्यामुळे मी डायरेक्टली तळून घेतलाय. तुमचा डिंक मोठा असेल तर तो आधी बारीक करा आणि मग तळून घ्या. आता हे सगळं एकत्र करून घेऊयात आणि मग लाडू बांधून घ्यायचेत आपल्याला. बघा, सगळं आपलं आता एकत्र करून झालेले आहे आणि आता लाडू बांधून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचेत सगळे.
हे बघा, आपले सुकडीचे लाडू तयार झालेले आहेत.